आतापर्यंत म्हणजे आजोबापासून ते आतापर्यंत एक सुरक्षेसाठी आणि या शहराच्या विकासासाठी काम करणारे असे आपले बाळकाका. मी त्यांना विचारलं की जस्ट मी त्यांना बोललो की मला बाळकाका तुमची आम्हाला मदत हवी आहे. बाळकाकाचं मला उत्तर हे होतं, साहेब तुम्ही आम्हाला विचारलं जरी नसतं 100% आम्ही तुमचं काम करणार होतो. असं व्यक्तिमत्व म्हणजे फक्त शहराचा विचार करणारं, या शहराचे विकासासाठी लढणारं आणि एक सुरक्षित राहावं आपलं शहर म्हणून असं विचार करणारं एक आपलं घराणं असे आपले बाळकाका. तसेच आमचे विधानसभा अध्यक्ष किसनरावजी भोसले, आमचे सभापती साहेबरावजी भोसले, तसेच आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष संदीपजी अळनुरे, जी नितीनजी चौधरी, अब्दुलभाई माजी नगरसेवक, माजी उपाध्यक्ष सय्यद अकबरभाई, तसेच सुभाष नळदकर, नितीनजी चौधरी, अब्दुलभाई, शंकरजी वाघमारे, सत्यपाल साळवे, ज्यांनी आपण बघितलं असेल तीनच नगरसेवक माझे निवडून आले होते, पण तिघांनी एकदम कशा प्रकारे मला म्हणजे त्या जनतेला न्याय मिळवून दिला असे सत्यपालजी साळवे, बालाजी मुंडे, बालाजी लटपटे, दीपकजी तापडिया, राधे दामा, संभाजी पोले, राधाकृष्णजी शिंदे आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व शहर विकास आघाडीचे सर्व उमेदवार आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व माता बहिणी आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं म्हणजे आज आपण जर बघितलं आमच्याबद्दल, आमच्या शहर, आमच्या आघाडीबद्दल किंवा माझ्याबद्दल जे काही चर्चा होते, काय चर्चा होते किंवा 1100 कोटी आणले पण ते कुठे आहेत 1100 कोटी, त्याची यादीच घेऊन आलेलो आहे मी आज, कुठे आहेत. आणि काही काही व्हॉट्सअपवर लिहितात की 1100 कोटीचे कामं करणारे, त्याच्यावर मलिदा लाटणारे आणि त्या मलिदा लाटणाऱ्याला दाखवून द्यायची आता हीच वेळ. तर मला पूर्ण सांगता आलं नाही, असं काही व्हॉट्सअपवर म्हणजे लिहितात. मला त्यांनाच विचारायचं आहे जे लिहिणारे आहेत त्यांना की तुमचं एखादं काम दाखवा कुठे केलं असलं तर मी येतो ते काम बघायला, किंवा तुम्ही स्वतः जाऊन बघा, तुमच्या घरचे कोणी इंजिनियर असेल, कोणी आणखीन कोणी असेल, त्याला घेऊन जाऊन विचारा आणि सगळं बघा आणि त्या इंजिनियरला बघायला सांगा काम योग्य झालंय का नाही झालंय. नाही तर एखादा हायर करा कोणी एखादा आर्किटेक्ट आणि जाऊन बघा.
जी SDN building बनलेली आहे, तुमचं स्वतःचं घर आहे का तसं मला सांगा. मला जे टीका करायचं ते टीका सर्वांना विचारायचे, स्वतःचं घर आहे का तसं सांगा. नगरपालिकेची बिल्डिंग बनते आता, बनली आहे, तसं तुमचं तशा प्रकारे घर आहे का मला बोलून सांगा. आणि मी जवळजवळ सांगतो, मी यादीत वाचून दाखवणार आहे तुम्हाला. हे गंगाखेड शहरातील कामं सांगतोय मी. विशेष रस्ता अनुदान योजनेअंतर्गत 4.5 कोटी, विशेष पूर्णा योजना अंतर्गत गोरक्षण सभागृह, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह इत्यादी 10 कोटी, नगरी दलित वस्ती 4 कोटी, DPDC वैशिष्ट्यपूर्ण 4.5 कोटी 6-7 लाख, दलित वस्ती 11 कोटी, दलित स्वर योजना अंतर्गत रस्ते विकास कामासाठी 1.4 1 कोटी 40 लक्ष, नवीन योजना 5 कोटी, सर्व सुवर्ण जयंती नगर उत्थान अभियान अंतर्गत रस्ते 135 कोटी. आता 135 कोटीमध्ये काही जणांचं म्हणणं आहे की बाबा हे रस्ते गावात कुठं होत आहेत, सगळे बाहेर रस्ते होत आहेत, हे डीपीचे रस्ते असतात आणि डीपीला हा निधी मिळणार होता, मग डीपीला निधी मिळणार आपण घ्यायचा नाही का? 12 मीटरच्या रस्त्याला फक्त 125 कोटी, म्हणजे जिथं 12 किलोमीटर 12 मीटरचा जो रस्ता आहे तो रस्ता आपल्याला करायचा आहे आणि म्हणून डीपी रस्ते असल्यामुळं तो रस्ते आपण करतोय. आता त्याच्यानंतर आपण 6 मीटरचे 9 मीटरचे आपण रस्ते आता घेतले, ते 122 कोटी, तेही रस्ते आता ते 122 कोटी तेही आपल्याला ते रस्ते चालवणार आहे. बाकी त्याच्यानंतर शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी असे काम शहरामध्ये पण आपण रस्ते करतोय आता. तसेच अल्पसंख्याक व्यवसाय, शादीखाना, कब्रस्तान, संरक्षण इत्यादी कामासाठी 2 कोटी, नगरोत्थान योजनेत गंगाखेड शहराकरिता नवीन पाणी पुरवठा योजना 100 कोटी. हे रेल्वे उड्डाणपूल गंगाखेड, आपला हा ब्रिज उड्डाणपूल, हा उड्डाणपूल करण्यासाठी लोक कोर्टात गेले, ते आज उमेदवार आहेत. या शहराचा विकास व्हावा असं वाटतं का त्यांना? मग हा ब्रिज कोणाला दुःख देतो? हा ब्रिज व्हावा की नाही? हात वर करून सांगा बरं, ब्रिज व्हावा का नाही? काय तुमचं म्हणणं आहे सगळ्या गंगाखेडचे तुम्ही? आज हे जवळजवळ किती वेळ बंद होता, ठीक आहे. आता हा रेल्वे ब्रिज वर चालला, म्हणजे रेल्वे 3-4 किलोमीटर बाहेर चालली, मान्य आहे. रेल्वे बाजूला गेल्याच्या नंतरही आपला फ्लायओव्हर पाहिजे का नाही? आज नॅशनल हायवे जातोय आपल्या इथनं, परभणीतून येणारी ट्रॉफिक किती आहे, गंगाखेडून येणारी ट्रॉफिक किती आहे, नांदेडहून, परळीहून, इकडून आपल्या लातूर पुणे येणारी ट्रॉफिक किती आहे. ही ट्रॉफिक शहरातून जाते, अर्धा शहर वर अर्धा शहर खाली आहे. आपल्याला फ्लायओव्हर नको आहे. ही येणारी ट्रॉफिक जर तिकडे तिकडे जर गेली, वरून फ्लायओव्हर गेली त्याला परभणीला जातं, खाली उतरला परभणीला गेला, परभणी येणारा नांदेडला जातो, तो खाली उतरला तो नांदेडला गेला.
इकडून आपला लातूर गोदरी वगैरे लातूर तिकडून आले त्यांना परभणी, तो परभणीला गेला. हा फ्लायओव्हर अभिषेक असताना लोक कोर्टात गेले आणि कोर्टात तर गेले आणि आता निवडणूक लढवाले. तुम्ही त्यांना मतदान करणार आहेत का? आवाज द्या, मतदान करणार आहेत का? आणि मला एक सांगायचं आहे, हा विषय तर ठीक आहे, आणि हे काम 135 कोटीचे काम होते, त्याच्यावर कोर्टात कोण गेलं? ते काम होऊ नयेत म्हणून जवळजवळ 6 महिने डिले झाला ना, ते सगळ्यांना माहित आहे कोर्टात कोण गेलं, ते निवडणूक लढवाले. अरे तुम्ही कामं अन्याय ते होऊ नयेत म्हणून कोर्टात जाता, तुम्हाला काय अधिकार आहे निवडणूक लढवायचा? ते काय अधिकार आहे तुम्हाला निवडणूक लढवायचा? हे रोड ह्याच्यासाठी कोर्टात गेले, हा रोड उभा रोड, हे ह्याच्यामध्ये बी काहीतरी प्रॉब्लेम आहे असा आहे तसं मी कोर्टात गेले. अरे बाबा, गंगाखेडचा कोणी विकास करतोय, तुम्ही सहकार्य करू नका. जे करतंय त्याचं कमीत कमी तुम्ही त्याचा अडथळा तर आणू नका, अडथळा तर आणू नका. म्हणजे कुठलंही काम करण्यामध्ये कोर्ट कोर्ट ह्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. आणि दुसरी गोष्ट, नगर परिषद गंगाखेडची प्रशासकीय इमारत जी आहे ती 10 कोटी आहे, शासकीय विश्रामगृह 2.5 कोटी आहे, पंचायत समिती प्रशासकीय बिल्डिंग 9 कोटी आहे, पंचायत समिती कर्मचारी निवासस्थान 11 कोटी आहे. म्हणजे पंचायत समिती बिल्डिंग बांधतोय आपण, तहसील SDM बांधतोय, त्यांना असं नाही सोडलं की त्यांना राहण्याची व्यवस्थाही करतोय आपण, त्यांच्यासाठी क्वार्टर यांचं जे काय पंचायत समिती सभापती असतील, त्यांचे कर्मचारी असतील, तहसीलचे कर्मचारी असतील, SDMचे कर्मचारी असतील, सर्वांसाठी करतोय. तहसीलदारला क्वार्टर होतं काय करायला? डेप्युटी कलेक्टर असेल, SDM होतं का क्वार्टर खाली राहायला? बघा तुम्ही वरी 2, एक SDM तर राहायला गेले, तहसीलदार क्वार्टर रेडी आहे, बाकी आणखी कर्मचाऱ्याचं क्वार्टर चालू आहे, इथं पंचायत समिती, इथं बाजूला क्वार्टर सगळे चालू आहे, हे दिसत नाही. गंगाखेड धारखेड पूल बघा, हे 38 कोटी हे दिसले नाही. जाऊन सेल्फी घेतात, जे विरोध करतात मला ह्या कामासाठी ते जाऊन सेल्फी घेतात तिथं. संध्याकाळला जाऊन मस्त आरामशीर बसायचं, सेल्फी घ्यायचा, हे स्वतः ते मुंडाने जाऊन करतात. भूमी अभिलेख बिल्डिंग, भूमी अभिलेख बिल्डिंगला होती का? त्याला 5 कोटी. आणि सगळ्यात म्हणजे एक काम आहे, आज मला सांगा, संत जनाबाईची जन्मभूमी आहे ना? आहे का नाही? मी उतरल्या सांगत आहे का नाही ना? हा काहीतरी सांगत आहे मला.
संत जनाबाईच्या तिथं समजा किती पालख्या येतात दुरून, जेवढ्या कमीत कमी 100-150 पालख्या येत असतील ना, विदर्भातून येतात, गजानन महाराजांची पालखी येते, कितीतरी पालख्या येतात तिथं. त्या पालख्याचे सगळे म्हणजे वारकरी संप्रदायाचे लोक, टाळकरी, आमच्या माता बहिणी जे देवाला म्हणतात ते सगळे येतात. त्यांची काय व्यवस्था आहे का? त्यांची व्यवस्था आहे का? आंघोळीची व्यवस्था आहे का? सकाळी आपण जातो त्याची कुठे व्यवस्था आहे का? आपला कुठे याला जायचं असेल त्याची व्यवस्था आहे का? अशी कुठलीही व्यवस्था नाही. आता मी ती बिल्डिंग पाडली पलीकडची, 10 कोटीचं काम चालू आहे. जवळजवळ 100 म्हणजे तिथं भक्तनिवास, 100 भक्तनिवास अटॅच बाथरूम बनवतो मी, अटॅच बाथरूम खोल्या, आणि सगळ्यांना कॉमन कमीत कमी महिलासाठी 2500 टॉयलेट, पुरुषासाठी 2500 टॉयलेट, आणि 4 मजली बिल्डिंग होते. 4 मजली बिल्डिंग मध्ये जवळजवळ 100 असे यात्रेकरूला, आलेल्या यात्रेकरूला राहण्यासाठी आपण तिथं म्हणजे खोल्या बनवतोय आपण, भक्तनिवास म्हणतात त्याला, आपण ते भक्तनिवास बनवतोय आपण. त्याच्यानंतर अलीकडे आपण जवळजवळ ते 10 कोटीचं आता काम चालू आहे. आता आपण 50 कोटी आणखी मंजूर केले मी, 50 कोटी मंजूर आता जवळजवळ चीफ सेक्रेटरीच्या लेवलला शिखर कमिटी असते, शिखर कमिटीने मंजुरी दिली. आता एक फक्त कॅबिनेटमध्ये ते जात नाही, फक्त सीएम साहेबांची एक कमिटी आहे त्यांची, हाय पॉवर कमिटी म्हणतात तिला, त्या हाय पॉवर कमिटीमध्ये जाणार आणि ते 50 कोटी आपल्याला मंजूर होणार. त्या 50 कोटीमध्ये जवळजवळ घाटावर आपला घाट आहे, घाट त्या तिथला कमीत कमी आपल्या स्मशानभूमीच्या तिथपर्यंतचा पूर्ण घाट बनवणार आहे, व्यवस्थित चांगला घाट. हा जो नाला इथून वर चालला नाला, त्या नाल्याची किती दुर्गंधी, किती प्रॉब्लेम आहे नाल्याचा, हा नाल्याचं बांधकाम पूर्ण पूर्ण व्यवस्थित आपण नाला कॉन्क्रिटीकरण करणार आहे. आज संत जनाबाईच्या बाजूचा जो नाला जातो त्या नाल्याला आपण जर बघितलं तर घसत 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 आलेला आहे ते. कधी एखादं मंदिरही कधी म्हणजे काही व्यवस्था, काही दुःखद घटना घडू शकते, आणि म्हणून आपण तिथं ते पण करतोय. म्हणजे आतापर्यंत का झालं नाही काम तिथे? संत जनाबाईची जन्मभूमी आहे, तिथे का कोणी काम केलं नाही? अहो एवढंच नाही, संत जनाबाई हे देवस्थान आपल्या तीर्थक्षेत्रामध्ये नव्हतं. किती दुर्दैव आहे हो, तीर्थक्षेत्रामध्ये नव्हतं, ते तीर्थक्षेत्रामध्ये मी घेतलं. आणि फक्त टीका करणं येतं, काय केलंय सांगता येणार नाही त्यांना, काय करणार हे सांगत नाही, फक्त टीका करायचं, ह्याच्या पलीकडे काहीच नाही. आणि खोटं बोलायचं, खोटं बोल पण रेटून बोल.
आणि टीपी स्कीम अंतर्गत विविध कामासाठी जवळजवळ 28 कोटी हे प्रगतीपथावर आहे. डीपीडीसी अंतर्गत दलित वस्ती नंतर म्हणजे 9 कोटी, उपविभागीय अधिकारी तहसीलदार म्हणजे निवासस्थान बांधकाम 16.5 कोटी. त्यानंतर उपविभागीय अधिकारी तहसीलदार कार्यालय म्हणजे जवळजवळ निवासस्थान बांधकाम ते 16 कोटी, गंगाखेड न्यायालयीन इमारत 45.